कोणीच ओळखू शकणार नाही की ही भाजी कांद्याच्या पातीची भाजी आहे. आज मी तुम्हाला अशी कांद्याची पातीची भाजी दाखवणार आहे जी कढईत शिजतानाच भूक लागेल. हा रंग बघा, ही चमक बघा आणि विश्वास ठेवा, याची चव नेक्स्ट लेवल आहे. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर लोक विचारतील, ही भाजी घरी बनवली की रेस्टॉरंटमधून मागवली. ही साधी कांदापात नाही, ही आहे लचपच, चमचमीत, मसालेदार आणि इतकी चवदार, इतकी चवदार की खाल्ल्यावर भाजीचं नाव ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटेल. तुम्ही कांदापात आजपर्यंत अशी खाल्ली नसेल याची मी हमी देते. खूप लोक कांद्याची पात म्हणजे साधी भाजी समजतात, पण योग्य पद्धतीने बनवली तर ही भाजी थेट रेस्टॉरंटला लेवलला जाते. नमस्कार, मी राधिका. Radhika Swadisht Vyanjanमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी जी रेसिपी सांगत आहे ती खास आहे, कारण पात कडू लागत नाही, भाजी जबरदस्त लचपच येते, वरून तेल चमकते, ग्रेव्ही घट्ट राहते आणि चव इतकी बॅलेन्स असते की भाजी संपेपर्यंत पोळी संपत नाही. म्हणजेच दोन पोळ्याऐवजी चार पोळ्या खाल. सर्वात आधी कांदापात ही भाजी यशस्वी होण्याकरिता नीट स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं आहे. कधीही कांदापातची निवड करताना ती कवळी आणि गडद हिरवीगार वापरा, यामुळे भाजीची चव आणखीन जास्त वाढेल. मी कांदापात पूर्ण निवडून घेऊन ती एकत्र करून दोन ते तीन वेळा पाण्यात स्वच्छ धुवून घेतली, कारण पातीमध्ये माती, वाळू लपलेली असते, त्यामुळे स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सुद्धा कांदापात स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्या. नंतर मध्यम बारीक अशी चिरून घ्या. खूप बारीक नाही, खूप जाडही नाही, कारण बारीक केली तर भाजी एकसारखा गोळा झाल्यासारखी होते आणि जाड केली तर कच्ची राहू शकते. म्हणून मी दाखवल्याप्रमाणे भाजी अशी चिरून घ्या. मी इथे ना जास्त जाड ना जास्त बारीक, मध्यम आकाराची अशी चिरून घेत आहे. मी इथे तीन ते चार जणांसाठी भाजी बनवणार आहे, त्यामुळे एक जुडी पुरेशी होते. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये भाजी करायची असल्यास तर तुम्ही इथे दोन जुड्या वापरा, कारण कांदापात शिजल्यानंतर थोडीच बनते म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. इथे मी एक बाऊल अशी चिरून घेतली आहे, म्हणजे एक जुडी आहे. ही चिरलेली कांदापात थोडी वेगळी ठेवा. आता घेतले आहे वाटाणे. मी साधारण अर्धा वाटीपेक्षा थोडे जास्त घेतले. हे वाटाणे शंभर पर्सेंट शिजवायचे नाहीत, इथे सेवन्टी पर्सेंट उकळायचे, कारण पुढे ते भाजीमध्ये परत शिजणार आहेत आणि जर आधीच पूर्ण शिजले तर फुटतात. हा छोटा टीप पाळला तर भाजीचा टेक्स्चर परफेक्ट येतो. आता सेवन्टी पर्सेंट शिजल्यानंतर वाटाणे बाजूला काढून घ्या. तुम्ही हवं असलं तर याला कुकरमध्ये शिजवू शकता, पण जास्त नको.
आता ग्रेव्ही बेस तयार करण्यासाठी कढईमध्ये घेतले आहे दोन ते तीन चमचे शेंगदाणे. शेंगदाणे दोन ते तीन चमच्याच्या वरती जास्त नको, जास्त झाल्यास भाजी पूर्ण घट्ट होऊ शकते, त्यामुळे कमी शेंगदाण्याचा वापर करा. आता शेंगदाणे थोडे मध्यम आचेवर साधारण एक ते दीड मिनिट भाजून घ्या. नंतर त्यासोबत घ्या डाळ्या. डाळ्या इथे दोन टेबलस्पून घ्या आणि डाळ्या अवेलेबल नसेल तर काळजी करू नका, डाळ्याऐवजी तुम्ही दोन चमचे बेसन पीठ वापरू शकता. त्याचबरोबर घ्या इथे दोन चमचे तीळ. हे सगळं एकत्रित हलक्या आचेवर भाजून घ्या. जास्त भाजू नका, जास्त भाजल्यास जळू शकतात आणि कडवट चव येऊ शकते, त्यामुळे हलकंच भाजून घ्या. साधारण दीड ते दोन मिनिटांपर्यंत सर्व एकत्रित भाजून घ्या. म्हणजे शेंगदाण्याला ऑलरेडी दीड मिनिट झालेला आहे आणि फक्त तीळ आणि डाळ्या उर्वरित राहिलेले आहे आणि ते फक्त दीड मिनिटच भाजून घ्या. म्हणजेच याला साधारणतः दीड ते दोन मिनिट सर्व एकत्रित भाजा. भाजून झाल्यावर सर्व साहित्य एकत्रित थंड करायला ठेवा. थंड झाल्यावर ते थोडंसं पाणी टाकून याची बारीक अशी घट्ट पेस्ट करून घ्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही शेंगदाण्याचे साल काढून पेस्ट तयार करू शकता. मी इथे आता पेस्ट तयार करण्याकरिता मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य एकत्रित टाकून त्यात थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक असं फिरून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपण वापरत आहोत सर्व घरचं साहित्य, म्हणजे सर्व घरामध्ये अवेलेबल आहे. याचपासून आपण रेस्टॉरंट स्टाईल कांदापात बनवणार आहोत. आता इथे मी बारीक अशी घट्ट पेस्ट तयार केली आहे. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीची आपल्याला पेस्ट पाहिजे. आता गॅसवरती कढई ठेवा. कढईमध्ये थोडं तेल घाला. तेल इथे एक चमचा वापरा, जास्त नको. थोडं तेल गरम झालं की त्यामध्ये वेगळी काढून ठेवलेली बारीक चिरून ठेवलेली कांदापात घाला. कांदापात इथे थोडी भाजून घ्या, जास्त नको, फक्त साधारण दहा ते बारा सेकंद. यामुळे भाजीची चवही वाढते आणि पात कडू लागत नाही, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. थोडं दहा ते बारा सेकंद परतून घ्या. मध्यम आचेवर आणि कमी वेळामध्येच कांदापात परतून घ्या. जास्त वेळ झाल्यास कांदापातला पाणी सुटतं, त्यामुळे कमी वेळामध्ये परतून घ्या. थोड्याच तेलामध्ये काही सेकंदासाठी परतवल्याने छान असा रंग खुलून येतो आणि चवही दुप्पट होते. मी इथे साधारण आठ ते दहा सेकंद परतून घेतला आहे. आता ही परतवलेली कांदापात कढईमधून एका डिशमध्ये किंवा एका वाटीमध्ये काढून घ्या.
आता फोडणीसाठी कढई ठेवा. कढई छान तापू द्या. कढई छान तापली की त्यामध्ये तेल घाला. तेल इथे दोन चमचे वापरा. तेल छान तापू द्या. तेल छान तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरे घाला. जिरे छान फुटू द्या. जिरे छान व्यवस्थित फुटले की नंतर हिंग घाला. हिंगही होऊ द्या. नंतर मीडियम साईजचा कांदा घ्या. कांदा इथे जास्त वापरू नका, कारण कांदापात आपण बनवणार आहोत, त्यामुळे मीडियम साईजचा छोटा आकाराचा कांदा वापरा. तुम्ही हा कांदा बारीक किंवा लांब चिरलेला वापरू शकता. आता कांदा हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्या. कांद्याचा हलकासा रंग बदलला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट वापरा. मी इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. हे मी ताजीच अशी पेस्ट तयार करणार आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने ताजीच पेस्ट वापरा, कारण अशा ताज्या पेस्टने आणखी जास्त फ्लेवर सुटतो आणि छान असा सुगंध आणि चवही वाढते, त्यामुळे ताजीच वापरा. आलं लसूण पेस्ट घातली की हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. कच्चा वास पूर्ण जाऊ द्यायचा. आणि आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर कढईला खाली चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत परतवत राहा. आता गॅस मंद करून मसाले घाला. लाल तिखट घाला. इथे मी एक चमचा लाल तिखट घेतला आहे. तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे. नंतर धने पावडर वापरा. इथे मी एक चमचा धने पावडर घेतला आहे आणि चवीनुसार मीठ वापरा. मी इथे चवीनुसार एक चमचा मीठ वापरत आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि फक्त अर्धा चमचा इथे गरम मसाला वापरा. जास्त गरम मसाला घातला तर कांदापातची नैसर्गिक चव दबली जाते. सर्व मसाले आता एकत्रित भाजून घ्या. मसाले जळत असतील तर तुम्ही इथे थोडं पाण्याचा वापर करू शकता. सर्व मसाले एकत्रित करून छान असे तेलात भाजले की त्यात मसाल्यात आपण तयार केलेली शेंगदाणा तीळ पेस्ट घाला. आणि याच पद्धतीने पेस्ट आधीच तयार करून ठेवा. आधीच पेस्ट तयार असली की पटकन यामध्ये टाकल्या जाते. आता तेल सुटेपर्यंत छान परतून घ्या. साधारणतः दोन मिनिटांपर्यंत ही पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्या. तेल सुटणं इथं फार महत्त्वाचं आहे. इथे तेल सुटलं नाही तर पुढे भाजीला तेल सुटणार नाही. इथे भाजीला तेल सुटण्याकरिता साधारण दोन मिनिट लागू शकतात, कारण शेंगदाणे आणि तीळ फिरवताना थोडं पाणी वापरलं होतं, त्यामुळे तेल सुटायला वेळ लागू शकतो. तुम्ही पाहू शकता इथे साधारण दोन मिनिट झाले आहे आणि व्यवस्थित असं छान तेल सुटलं आहे.
आता उकडलेले वाटाणे आणि कांदापात घाला, सर्व एकत्रित परतून घ्या. इथे मी बाजूला काढून ठेवलेले उकळून ठेवलेले वाटाणे घालत आहे आणि कांदापातसुद्धा एकत्रित घालत आहे आणि छान असं दोन्ही साहित्य एकत्रित करून परतून घ्या. आपण जी आधी कांदापात भाजली होती त्यामुळे किती सुंदर असा सुरेख गडद हिरवा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे लक्षात घ्या, जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही किंवा जास्त पाणी आवडत नसेल तर तुम्ही ही भाजी अशी वाफेवर देखील शिजवू शकता. जर तुम्हाला माझ्यासारखी भाजी करायची असल्यास तर तुम्ही यामध्ये पाणी घालून शिजवू शकता. मी इथे सर्व एकत्रित करून मिक्स करून परतून घेतला आहे. आता मी यामध्ये वेगळं काढून ठेवलेलं वाटाण्याचं पाणी वापरत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे फ्रेश पाणीसुद्धा वापरू शकता. या क्षणी संपूर्ण स्वयंपाकघरात असा सुगंध पसरतो की भूक लागल्याशिवाय राहत नाही. इथे मला भाजीला थोडं पाणी कमी वाटत आहे, त्यामुळे मी थोडं पाणी वाढवणार आहे आणि पाच ते सात मिनिटांसाठी ही भाजी शिजायला ठेवणार आहे. नंतर शेवटी थोडी कोथिंबीर घाला आणि भाजीवर तेलाचा थर आला की समजायचं भाजी परफेक्ट झाली. ही भाजी गरम भाकरी, ज्वारी, बाजरी किंवा साध्या पोळीबरोबरही खाल्ली तरी एकच शब्द निघतो, वा. ही भाजी खास आहे पाहुण्यांसाठी, रविवार स्पेशल भाजी आहे. जर तुम्हाला अशीच प्रोफेशनल हॉटेल स्टाईल रेसिपी हवी असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कांदापात आवडते की नाही.